शिवसेना पक्षाचा जाहीर मेळावा आज या ठिकाणी होतोय. या मेळाव्याच्या दृष्टिकोनातून आगामी महापालिका पिंपरी चिंचवड शहरातील महापालिकेला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांना या निवडणुकीमध्ये मार्गदर्शन करते करणार. याचबरोबर जे उमेदवार आमचे या निवडणुकीला सामोरं जातात, तयारी ज्यांनी केलेली त्यांना देखील या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन आम्ही करतोय. शिवसेना पक्ष याही अगोदर पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुका स्वबळावरती लढल्या होत्या. पूर्णतः बत्तीस प्रभागामध्ये एकशे अठ्ठावीस उमेदवार देण्याच्या संदर्भामध्ये शिवसेना पूर्णतः या मेळाव्याच्या अनुषंगाने तयारी करते. येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे पूर्वीपासून एकत्रपणे महायुतीमध्ये आहेत. वरिष्ठ पातळीवरच्या ज्या निवडणुका होतात लोकसभेच्या, विधानसभेच्या, त्यावेळेस कार्यकर्ते हे झोकून काम करतात आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष हा महायुतीच्या बाजूने सकारात्मक आहे. शिवसेना पक्षाच्या माध्यमातून महायुती व्हावी या दृष्टिकोनातून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये युती व्हावी या दृष्टिकोनातून सकारात्मक आहे. परंतु भारतीय जनता पक्षाने जर स्वबळाचा नारा दिला असेल आपण म्हणताय म्हणून मी बोलतो आपल्या अनुषंगानं, मी या संदर्भामध्ये अधिक बोलणार नाही, परंतु वरिष्ठ पातळीवरती युतीच्या संदर्भामध्ये वरिष्ठ नेत्यांच्या चर्चा देखील या संदर्भामध्ये सकारात्मक झाल्या. पण स्थानिक पातळीवरती जर या संदर्भामध्ये काही निर्णय झाला तर शिवसेना हा स्वबळावरती या निवडणुकीला सामोरं जाते. महायुतीचा आपण प्रश्न विचारला म्हणून मी बोलतो की महायुतीचा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आहे, त्यांच्याकडून तो प्रस्ताव जर आला तर त्या बाबतीमध्ये देखील शिवसेना विचार करेल, कारण महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे आहेत आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीचे घटक पक्ष म्हणून आम्ही पाहतोय. परंतु भारतीय जनता पक्ष हा पूर्वीपासून शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हा विचारानं, हा एकमतानं युतीमध्ये आहे. त्यामुळे पहिलं प्रेफरन्स हा भारतीय जनता पक्षाला शिवसेना देईल.
दोन हजार सतरा मध्ये शिवसेना स्वतंत्र लढली आहे.
मी तुम्हाला सांगतो, दोन हजार सतरा मध्ये निवडणूक झाल्यानंतर मधला मधला तीन साडेतीन वर्षाचा कालावधी निघून गेला आणि तीन तीन साडेतीन वर्षाच्या कालावधीमध्ये शिवसेनाच्या बाबतीमध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाबरोबर अनेक जण माझ्याबरोबर आले. आज तुम्ही पाहता पाहता येतं की उपस्थिती आहे व्यासपीठावर, पहा तुम्ही इकडून तिकडपर्यंत, सुलभाताई पासून, इरफानबाई पासून आमच्या सरिताताईपर्यंत हे सक्षमतेने गेले अनेक वर्ष काम करतात. आणि म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून एकशे आठ वार्डामध्ये बत्तीस प्रभागामध्ये शिवसेना सगळे उमेदवार देणार.
काय पुढाकार घेणार?
हा शिवसेनेकडे ते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये शिवसेना पक्ष काम करते, राज्याच्या बाहेर देखील काम करते. महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे काम करतोय. महायुती म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेब बिहारच्या निवडणुकीला देखील प्रचाराच्या दरम्यान गेले होते. त्यामुळे शिवसेनेकडे धनुष्यबाण हे धनुष्यबाणाच्या चिन्हावरतीच शिवसेना निवडणूक लढणार आहे.
त्यामुळे दोन्ही दोन्ही गट एकत्र झाले तर उमेदवार जास्त निवडून येतील.
मला मी तुम्हाला सांगतो, दुसऱ्याचा विचार करण्यापेक्षा आम्ही आमच्या पक्षाचा विचार करतो. दुसरे काय करणार आहे ही जनता ठरवणार आहे, शिवसेना काय करणार आहे तुमच्या पुढे सांगतो.